राज्यातील हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट आजच्या दिवशीचे हरभऱ्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीत हरभऱ्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत त्या ठिकाणी अकोला बाजार समिती असेल, हिंगोली बाजार समिती असेल, नागपूर बाजार समिती असेल, वर्धा बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर बाजार समिती असेल, अशा राज्यातील ख्यातनाम बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जरूर फॉलो करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा एकोणचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो आठ हजार रुपये, जास्तीत जास्त भेटतो आठ हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर भेटतो हरभऱ्याला आठ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी काबुली हरभरा. यानंतर जी का बाजार समिती आहे ती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा सतराशे बेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय त्या ठिकाणी पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो पाच हजार सहाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे बघा शेतकरी मित्रांनो परभणी. आवक झाली बघा एकशे पाच क्विंटल. कमीत कमी दर भेटतो पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त भेटतो पाच हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे लोकल. यानंतर जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा दोन हजार एकशे बत्तीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त भेटतो पाच हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लोकल. यानंतर जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा पंधराशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय पाच हजार रुपये, जास्तीत जास्त भेटतोय पाच हजार सहाशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर भेटतो पाच हजार सहाशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा त्या ठिकाणी एकोणऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतो पाच हजार सहाशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त पाच हजार आठशे आठ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो मलकापूर. आवक झाली बघा चारशे पंच्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतो चार हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर भेटतो या ठिकाणी पाच हजार चारशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे चाफा हरभरा. यानंतर जी का बाजार समिती त्या त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा एकशे चोपन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटतो पाच हजार रुपये, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी चाफा हरभरा. यापुढील बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती बघा अमळनेर. आवक झाली बघा शंभर क्विंटल. कमीत कमी दर भेटतो पाच हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो हरभऱ्याला पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी चाफा हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती त्या ठिकाणी उमरखेड. आवक झाली साठ क्विंटल. कमीत कमी दर भेटतो पाच हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो हरभऱ्याला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे लाल हरभरा.